आज काही लोकांनी प्रवेश केला, माझ्याबरोबर मध्ये येऊन बाहेर गेलेले अजून मध्ये आलेले आहेत. पोखरणाजी, मी लोकांना म्हणलं, अरे बा मी पोखरणा जाऊन अशोकरावला घेऊन आले आहे. मी लोकांना म्हणलं, अरे बा मी पोखरणा जाऊन अशोकरावला घेऊन आले आहे. हे लोकांना समजत नाही आले यादवराव, आम्ही गेल्या तिकडं तर अशोकरावला घेऊन आल्या, तुम्हाला माहित नाही. मग एवढं मोठं काम केले, आमची तारीफ करा ना. गेले आल्या का म्हणलं तुम्ही आम्हाला? जाऊन मोठं काम केले आम्ही. जा व्यंकटराव, कुठं आहे व्यंकटराव? मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले ग्रामीण भागातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्त्यांनी उपस्थित बंधू आणि भगिनी, आपण माझ्यापूर्वी माननीय खासदार उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचं भाषण ऐकलं. माननीय राज्यसभेचे सदस्य अजितजी गोपछडे यांचाही आपण विचार ऐकले आणि माजी आमदार सुभाषजी साबणे यांचे विचार आपण ऐकले. मी त्याच्या फार विस्तारामध्ये जाणार नाही. गेल्या 4-5 दिवसापासून मी मुखेडला गेलो. सुभाष साबणे तुम्ही उपस्थित होता, त्याही अशा मेळाव्याचा मी अध्यक्ष होतो. देगलूरला होतो, मुदखेडला होतो, नायगावला होतो आणि आज आपल्या बिलोलीमध्ये आहे. कुंचनवार, अतिशय चांगलं वातावरण आहे. सगळ्या लोकांनी असं मनामध्ये पक्का विचार केलेला आहे, आपकी बार फिर मोदी सरकार. मोदीजींचे हात पुन्हा बळकट करायचे हा विचार देशातल्या सर्व थरातल्या लोकांचा आहे. आणि नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण भारतीय जनता पक्षामध्ये आल्यामुळं एक नवीन असं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. मला विश्वास आहे की आपल्या सर्वांच्या ताकदीवर माननीय खासदार प्रतापराव पाटील चांगल्या मताधिक्यानं येणाऱ्या लोकसभेमध्ये निवडून येतील, ह्याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. पण सगळ्याला प्रयत्न करावे लागतील, कष्ट करावे लागतील, बूथ सांभाळावं लागेल.
आणि ते आपल्यासाठी नवीन नाही. इथं व्यासपीठावर बसलेले सगळे 4-5 तर माजी नगराध्यक्ष आहेत, सगळी कलाकार मंडळी आहे. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक लढवलेली आहे, निवडणुका केलेल्या आहेत, पुढे कसं करावं याची माहिती आहे. समोर बसलेले सरपंच आहेत, कोणी उपसरपंच आहे, कोणी माजी आहे, म्हणजे त्यांनाही कलाकारच आहे. मी तुम्हाला सांगतो, आता मी 3 वेळा खासदार, 3 वेळा आमदार, म्हणजे मीही कलाकारच. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे ते मोठा कलाकार तुम्हाला माहिती. असं आपलं सगळ्याचं नातं आहे, चांगलं वातावरण आहे. खरं तर प्रतापरावच्या आणि अशोकरावच्या उपस्थितीमध्ये ओमप्रकाश पोखरणाजी ह्या तालुक्याचे काही विकासाचे प्रश्न आपल्याला मांडायचे होते. हे लोकांची अपेक्षा असते, तुम्हाला माहिती. ही आलेली सर्व मंडळी तालुका पातळीवरची, गाव पातळीवरची, त्यांचे विकासाचे प्रश्न आहेत. मी तुम्हाला त्यांच्या मनामध्ये कल्पना आहे. ठीक आहे, अशोकराव प्रतापराव एक झाले, ते राज्यसभेवर गेले, अजित गोपछडे राज्यसभेवर गेले, उद्या प्रतापराव निवडून येणार, आमच्या विकासाचं काय आहे ना, मनामध्ये प्रश्न राहणार तुम्हाला माहिती नाही, त्यात गैर काही नाही. तुमच्या या सामूहिक ताकदीमधून आमच्या गावाचे विकासाचे प्रश्न सुटले पाहिजेत, ही आमची धारणा आहे. मी तुम्हाला सांगतो, ही लोक काय खिचडी खायला आलेली नव्ह. आमच्या प्रश्नासंबंधी काय चर्चा होते, मोदी येणार, परत देशाचे पंतप्रधान होणार, आम्हाला शंका नाही. तुम्हाला आम्हाला विश्वास आहे की अशोकरावच्या उंचीचा नेता तुमच्याकडे आहे. अजित गोपछडे खासदार झालेले आहेत, प्रतापराव खासदार होणार आहेत. हे प्रश्न गतीनं सुटले पाहिजेत. बिलोली हा तेलंगणाच्या सीमेवरचा तालुका आहे. सुभाष, बिलोली आमचा देगलूर, आज हे कोणी मान्य करतं की नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश गतीनं विकास करतोय तुम्हाला. रोड, राम मंदिराचा प्रश्न सुटला, त्याबद्दल आम्हालाही आनंद आहे, सगळ्यांना आनंद आहे. पण त्या प्रश्नाच्या बरोबर आमच्या तालुक्यातले प्रश्न सुटले पाहिजेत. आताच प्रतापरावने उल्लेख केला, मी खासदार असतापासूनची मागणी आहे बोधन, बिलोली, नरसी, मुखेड, लातूर रोड रेल्वेची झाली पाहिजे. तुम्हाला माहिती, आमचा विकास व्हायचा असेल तर ह्या गोष्टी होणं आवश्यक आहे. मी तुम्हाला सांगतो, म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की आपण एक निवडणूक झाल्या झाल्या बिलोली तालुक्यासाठी वेगळी मीटिंग लावा आणि हे जे आमचे लहान मोठे प्रश्न आहेत त्याला तुम्ही निधी उपलब्ध करून द्या आणि टाइम बाउंड प्रोग्राममध्ये हे प्रश्न सोडवायसाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, तरच आपल्याला या भागामधल्या लोकांना न्याय दिलं असं आपल्याला होईल. खूप मला आनंद आहे, याचा उल्लेख झाला, प्रतापरावने केला कुंचनवार. आज काही लोकांनी प्रवेश केला, माझ्याबरोबर मध्ये येऊन बाहेर गेलेले अजून मध्ये आलेले आहेत. पोखरणाजी, मी लोकांना म्हणलं, अरे बा मी पोखरणा जाऊन अशोकरावला घेऊन आले आहे का? हे लोकांना समजत नाही आले यादवराव. आम्ही गेल्या तिकडं तर अशोकरावला घेऊन आले, तुम्हाला माहित नाही. मग एवढं मोठं काम केले, आमची तारीफ करा ना. गेले आल्या का म्हणलं तुम्ही आम्हाला? जाऊन मोठं काम केले आम्ही. जा व्यंकटराव, कुठं आहे व्यंकटराव?